Hello guys, good morning. Brownie आईजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपला गोव्याचा लास्ट डे आणि आता आम्ही आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. मस्त सकाळी सकाळी अजून आमची आंघोळ वगैरे सगळं बाकी, उठलो आणि जस्ट नाश्ता करण्यासाठी आलो. तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावरून की आम्ही खूप थकले चार दिवसामध्ये. आता म्हटलं मस्त पहिले आधी नाश्ता करून घेऊ, मग बघू पुढचं काय शेड्यूल आहे. तर मी तुम्हाला दाखवते आज नाश्त्यामध्ये काय काय येतं. नाश्त्यामध्ये इडली, सांबर, भाजी, पराठा, चीज पोटॅटो पोटॅटो पॅटीस. नाश्त्यामध्ये कसा आहे नाश्ता? चांगला लागतो. हाफ फ्राय आणि ऑमलेट. मी हाफ फ्राय खाणार आहे आणि यांच्यासाठी ऑमलेट ऑर्डर केलेलं आहे नाश्त्याला. जाण्यासाठी बॅग पॅक करतोय, सगळं सामान एकत्र लावतोय. आमची गाडी रात्री साडेआठला गाडी आहे. इथून आम्ही निघू सात साडेसहा सातला स्टेशनला. ते दाखवू आम्ही तुम्हाला. तोपर्यंत आता आम्ही आतापासून बॅग पॅक करून ठेवतोय. आज थकलोय तर थोडा आराम करायचा आहे म्हणून आता सगळं पॅकिंग वगैरे करून ठेवून देतो.
अगं ते छोटं छोटं सगळं तिकडे मध्ये ठेव ना.
हा ठेवतो ना, एक मिनिट थांबा. बरोबर तर ठेवलंय सगळं.
एवढं दाबू नको त्याला.
नाही नाही, बरोबर ठेवलंय. काही राहिलंय का इकडे? सो गाईज, इकडे पाटील साहेब मस्त कॉफी बनवत आहे आपल्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी बनवत आहे. आता आम्ही कॉफी एन्जॉय करू. गाईज, मस्त यांनी चहा बनव सॉरी कॉफी बनवली. आता मी तुम्हाला दाखवलं ते. आणि आता आम्ही मस्त कॉफी एन्जॉय करतोय सकाळी नाश्ता करून आल्यावर.
तू द्यायला पाहिजे मला कॉफी पाहिजे, मला द्यावं लागली तू.
मग एखादा दिवस दिले तर काय फरक पडतोय? रोज तर मीच देते ना. त्या दिवशी तर मीच बनवली होती ना रोज.
आज बी द्यायला पाहिजे तू.
आज आज तुम्ही दिले तर काय फरक पडतोय?
हम्म.
आज तुमच्या हाताची प्यायची होती मला म्हणून.
हम्म. हा, मस्त वाटतं.
मस्त वाटतंय यार, सर्दी झाली होती नाही तर. ब्लॉग कंटिन्यू करा.
हॅलो.
पुढे तर जा थोडं, वजन सोड ना तू, वजन सोड ना पुढे.
इकडे मला अजिबातच पोहता येत नव्हतं, पण आता थोडं थोडं येतं आहे. इकडे स्विमिंगचा मस्त ड्रेस घेतला आहे मी त्यांच्याकडून आणि करते ट्राय पोहण्याचा.
तर मित्रांनो, आता आम्ही स्विमिंग करून आलो प्रतीक्षा. तर आता आमचा चेकआउट आहे पाच वाजता. तर
तयार वगैरे रेडी वगैरे आंघोळ करून तर आम्ही तयार झालेले आहे. माझं खूप डोकं दुखत होतं आज, म्हणून आम्ही आता थोडा चहा पितोय रिलॅक्स होण्यासाठी.
पाच वाजता चेकआउट करून आता आम्ही एक दीड तास इथंच टाइमपास करू आणि मग रेल्वे स्टेशनसाठी निघू इथून.
ड्रायव्हर येईल आम्हाला पिकअप करायला.
तर आता आम्ही इथून थिविम स्टेशनला जाणार आहोत आणि नंतर मग थिविमहून आमची रात्री साडेआठ नऊला गाडी आहे.
सो ब्लॉग कंटिन्यू करा.
तर ब्लॉग कंटिन्यू करा.
चहाचा आनंद घेतोय आम्ही इथे बसून बसून. लास्ट चहा आहे आता आमचा हा या रिसॉर्टला गोवामध्ये.
गोवामध्ये.
सो गाईज, आता आम्ही चेकआउट करतोय. आता वाजले संध्याकाळचे पाच. आता जस्ट सगळं सामान वगैरे घेऊन रूम लॉक करून आम्ही चेकआउट केलंय. थोडा वेळ इथेच थांबू, कारण आमची ट्रेन थोडी लेट झालेली आहे. तर आज गोव्याचा शेवटचा दिवस होता. खूप छान प्रवास झाला गोव्याचा, खूप एन्जॉय केला आम्ही इथे. खूप मस्त दिवस गेले, कुठे गेले समजले सुद्धा नाही दिवस. इतके छान, इतकं छान वाटलं इथे, खूप जबरदस्त. असं वाटतंय की घरी जायचं नाही, पण काय जावं लागेल. टाईम असतो एक फिरण्याचा, तो आता संपलेला आहे. तो back to home. So vlog continue करा. बॅग्स वगैरे ठेवलेले आहे, कारण ट्रेन आमची लेट आहे. तोपर्यंत आम्ही इथे सामान ठेवलं आहे. इकडे आम्ही चेकआउट केलं. सो आता आम्ही थोडा वेळ बाहेर बसू. सो गाईज, फायनली आमची गाडी आली आम्हाला घेण्यासाठी. सो आता आम्ही चाललोय स्टेशनला. Bye bye goa. संध्याकाळचे सहा वाजलेले. ड्रायव्हर आमचा बाहेर वेट करतोय. आता आम्ही थिम स्टेशनला तो आम्हाला ड्रॉप करणार आहे. सो जातोय आम्ही आता घरी. संपल्या आमच्या सुट्ट्या, परत आता नेहमीची रुटीन चालू होईल. ही आमची गाडी इथे उभी आहे.
इकडे सामान वगैरे ठेवून मस्त जातो आता आम्ही.
इकडून एंट्री मारायला लागेल.
कुठं?
दे.
सो गाईज, आम्ही आलेलो आहे स्टेशनला. गाडी थोड्या लेट आहे, थोडा टाइम इथेच थांबू.
घेतला सगळं घेतलंय ना?
हो, घेतला मी सगळं. थोडा टाइम आता ट्रेनची वाट बघू. ट्रेन जरा लेट आहे आमची. इथेच थोडा वेळ वेट करतो आता ट्रेनचा. इकडे आम्ही स्टेशनवर थांबलोय आणि आम्हाला भूक लागली होती. रात्रीची वेळ पण आहे, ट्रेनमध्ये काही खायचं जमणार नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे स्टेशनला कॅफे टाईप आहे, तिथेच आम्ही आता मस्त अंडा बिर्याणी खातोय. थोडं नाश्ता वगैरे झालं तर मग जाऊ बाहेर आराम करण्यासाठी. स्टे ट्रेनची वाट बघू. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही.
मस्त वाटतंय लॉन्च. काय खेळताय का?
कॅन्डी क्रश बोर होतोय आमची बसले गाडीला टाईम अजून. सो गाईज, व्लॉग मी इथेच एंड करते. सो अशी झाली आमची गोव्याची ट्रिप. खूप मस्त एन्जॉय केला आम्ही, खूप छान दिवस गेले, खूप साऱ्या मोमेंट्स क्रिएट झाल्या. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Stay tuned for next vlog.